नमस्कार. 1664 साल आणि सुरत शहरावर छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेला तो हल्ला, भारतीय इतिहासातली एक खूप म्हणजे खूप महत्वाची घटना.
अगदी.
आज आपण याच घटनेचा जरा सखोल मागावा घेऊया. आपल्यासमोर सुरतेची पहिली लूट, एक ऐतिहासिक विश्लेषण हा अभ्यास आहे, त्याच्या आधारावर बोलूया.
हो.
पण प्रश्न हा आहे की ही फक्त एक लूट होती की यामागे काहीतरी मोठी राजकीय, लष्करी अशी रणनीती होती आणि त्याचे परिणाम काय झाले?
नक्कीच. आणि हे समजून घ्यायला म्हणजे तेव्हाची परिस्थिती बघणं महत्वाचं आहे. सुरत शहर म्हणजे काय होतं? मुघलांचं बंदरे मुबारक, आशीर्वादित बंदर. प्रचंड श्रीमंत, जगातले व्यापारी तिथे येत. पण गंमत म्हणजे इतकं सगळं असूनही लष्करी दृष्ट्या ते शहर खूपच कमजोर होतं.
आणि दुसरीकडे बघितलं तर महाराजांचं स्वराज्य, शाहिस्तेखानाने 3 वर्ष अक्षरशः धुमाकूळ घातलेला.
हो ना.
त्यामुळे आर्थिक परिस्थिती अगदी बिकट झालेली, खजिना रिकामा होता, राज्याचं अस्तित्वच धोक्यात आलं होतं.
बरोबर. म्हणजे एका बाजूला अमाप संपत्ती पण कमजोर संरक्षण असलेलं शहर आणि दुसऱ्या बाजूला पैशांची नितांत गरज असलेलं पण धाडसी नेतृत्व असलेलं राज्य.
हो.
आणि या सुरत मोहिमेच्या आधीची एक घटना विसरून चालणार नाही. 5 एप्रिल 1663, लाल महालावरचा हल्ला.
शाहिस्तेखानावरचा, पुण्यात.
हो, त्याच्याच महालात घुसून केलेला तो हल्ला. काही लोक त्याला आता पहिला सर्जिकल स्ट्राईक असंही म्हणतात. कारण शत्रूच्या घरात घुसून इतक्या महत्वाच्या व्यक्तीवर केलेला तो अचूक आणि अनपेक्षित हल्ला होता. याने झालं काय की मुघल अजिंक्य आहेत ही जी कल्पना होती ना, तिला मोठा तडा गेला.
आणि मराठ्यांचं मनोबल वाढलं असणार.
प्रचंड वाढलं. म्हणजे सुरतेच्या मोहिमेसाठी ही एक प्रकारची, काय म्हणतात त्याला, मानसिक तयारीच झाली होती.
अच्छा, म्हणजे सुरतेवर हल्ला हा फक्त पैशांसाठी नव्हता, तर मुघलांना त्यांच्याच शक्तीच्या प्रतीकावर धाव घालून एक संदेश द्यायचा होता. आणि कमजोर संरक्षणामुळे सुरत हे सोपं लक्ष ठरलं, बरोबर ना?
अगदी, अगदी. आणि त्याचं नियोजन तेही तितकंच जबरदस्त होतं. यात बहिर्जी नाईक यांचं नाव घ्यावंच लागेल.
गुप्तहेर प्रमुख.
हो. त्यांनी मोहिमेच्या आधी कितीतरी महिने, म्हणतात की भिकाऱ्याच्या वेशात सुरतेत काढले होते.
अच्छा.
सगळी माहिती गोळा केली, मोठे व्यापारी कोण, त्यांच्या हवेल्या कुठे, खजिना कुठे असू शकतो, शहराच्या संरक्षणात कुठे कमतरता आहे, सगळं काही.
बापरे! आणि याच माहितीवर मग फक्त घोडदळ घेऊन किती सैन्य होतं अंदाजे?
साधारण 4 ते 8 हजार स्वार असतील. 15 डिसेंबर 1663ला राजगडावरून निघाले. खानदेश मार्गे कुणाला पत्ता लागू न देता एकदम गुप्तपणे आणि वेगाने.
किती अंतर कापलं असेल?
300 किलोमीटरपेक्षा जास्त.
आणि 5 जानेवारी 1664ला सैन्य थेट सुरतेच्या वेशीवर. कल्पना करा.
कुणाला काही कळायच्या आत.
शहरात काय घबराट पसरली असेल. तिथला सुभेदार होता इनायत खान. तो इतका घाबरला की प्रतिकार करायचं सोडून थेट किल्ल्यात जाऊन लपला. शहर पूर्णपणे वाऱ्यावर सोडला.
पण महाराजांनी लगेच लूट सुरू नाही केली असं वाचलंय.
झाईद बेग, हाजी कासिम यांच्याकडे खंडणी मागितली.
प्रतिसाद काय आला?
प्रतिसाद तर आलाच नाही. उलट इनायत खानाने एका माणसाला पाठवला वाटाघाटीच्या बहाण्याने महाराजांवर हल्ला करायला.
अरे देवा!
पण तो प्रयत्न फसला. एका अंगरक्षकाने प्रसंगावधान दाखवून हल्लेखोराचा हातच कापून काढला. यानंतर मात्र हो.
संयम सुटला असणार.
मग बहिर्जींनी जी माहिती दिली होती त्यानुसार निवडक श्रीमंत व्यापाऱ्यांच्या हवेल्या आणि मुघल खजिन्यावर लक्ष केंद्रित केलं गेलं.
प्रचंड लूट झाली मग. सोने, चांदी, मोती, हिरे.
अमाप संपत्ती मिळाली. असं म्हणतात की एकट्या विरजी व्होराच्या घरातून 6 पिंप भरून सोनं, नाणी आणि मोती मिळाले.
बापरे, 6 पिंप!
अर्थात यात शहराचं नुकसान झालं, आगी लागल्या, पण तरीही ही कारवाई पूर्णपणे अंधाधुंद नव्हती. त्यातही एक नियोजन होतं.
कसं काय?
उदाहरणार्थ, फादर अँब्रोज नावाचे ख्रिश्चन धर्मगुरू होते, त्यांना आणि त्यांच्या प्रार्थनास्थळाला संरक्षण दिलं. मोहनदास पारेख नावाचे एक दानशूर व्यापारी होते, त्यांच्या मालमत्तेलाही हात लावला नाही.
अच्छा.
इंग्रजांनी थोडा प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्याशी लढण्यात वेळ वाया न घालवता त्यांनाही जास्त त्रास दिला नाही. एक व्यावहारिक दृष्टिकोन दिसतो यात.
आणि मग 10 जानेवारीला बातमी आली की मुघल फौज येतीये.
हो, आणि बातमी कळताच अत्यंत वेगाने माघार घेतली गेली.
ही सगळी संपत्ती किती असेल अंदाजे?
अंदाज वेगवेगळे आहेत, पण साधारण 1 कोटी ते 5 कोटी रुपये त्या काळातले.
प्रचंड रक्कम. ही स्वराज्यात आणली कशी?
त्यासाठी पण योजना होती. काही संपत्ती जमिनीवरून आणली, पण मोठा भाग जहाजांमधून समुद्रावाटे दमणमार्गे दाभोळसारख्या आपल्याकडच्या सुरक्षित बंदरांवर आणला गेला.
हुशारीने. आणि याच पैशातून मग स्वराज्याला बळकटी मिळाली असणार?
नक्कीच. याच संपत्तीतून सिंधुदुर्ग किल्ल्याचं बांधकाम सुरू झालं. पगारी सैन्य आणि आरमाराचा विस्तार झाला. स्वराज्याला एक नवसंजीवनीच मिळाली.
आणि मुघलांवर काय परिणाम झाला?
त्यांना तर जबरदस्त हादरा बसला. औरंगजेब खूप संतापला. त्याने लगेच सुरतेभोवती तटबंदी बांधायला सुरुवात केली. इनायत खानाची हकालपट्टी केली. व्यापाऱ्यांची 1 वर्षाची जकात माफ केली त्यांना दिलासा देण्यासाठी.
पण सगळ्यात मोठा परिणाम?
सगळ्यात मोठा परिणाम म्हणजे त्याने शिवाजी महाराजांचा कायमचा बंदोबस्त करण्यासाठी मिर्झा राजे जयसिंगांना प्रचंड सैन्यासह दक्षिणेत पाठवलं आणि त्यातूनच पुढे 1665 साली तो पुरंदरचा तह झाला.
मराठ्यांची प्रतिष्ठा मात्र नक्कीच वाढली असणार.
जगभरात वाढली. युरोपियन प्रवासीसुद्धा महाराजांचा उल्लेख होली शिवाजी असा करायला लागले होते.
आणि एक अनपेक्षित परिणाम पण झाला ना मुंबईच्या उदयाबद्दल?
बरोबर. हा एक खूप महत्वाचा आणि अनपेक्षित परिणाम होता. सुरतवरच्या या हल्ल्यामुळे आणि तिथल्या असुरक्षिततेमुळे इंग्रज व्यापारी धास्तावले.
त्यांना वाटलं सुरत आता सुरक्षित नाही.
अगदी.
आणि त्यांनी आपलं लक्ष हळूहळू मुंबई बेटावर केंद्रित करायला सुरुवात केली. म्हणजे एका अर्थी या सुरतच्या लुटीने नकळतपणे मुंबईच्या उदयाला चालना दिली. सुरतेचं महत्त्व कमी झालं आणि मुंबई पश्चिम भारतातलं प्रमुख बंदर म्हणून पुढे आलं.
म्हणजे हे स्पष्ट आहे की सुरतेची मोहीम ही केवळ एक लूट नव्हती. ती शाहिस्तेखानाच्या 3 वर्षांच्या जाळपोळीला, स्वराज्याला कमकुवत करण्याच्या प्रयत्नांना दिलेले एक जबरदस्त सुनियोजित असं राजकीय, लष्करी आणि आर्थिक प्रत्युत्तर होतं.
बरोबर. यात महाराजांचं युद्धकौशल्य, नियोजन क्षमता, बहिर्जींची गुप्तहेर यंत्रणा सगळंच दिसतं.
आणि या एका घटनेने मुघल मराठा संघर्ष अधिक तीव्र झाला, स्वराज्याची ताकद वाढली आणि पश्चिम भारताच्या भविष्यावरही परिणाम झाला.
अगदी अगदी.
तर भविष्यातली शहरं, व्यापारी मार्ग या सगळ्यावर त्याचा कसा प्रभाव पडू शकतो, नाही का?
नक्कीच. या घटनेने पश्चिम भारताचं भविष्य बदललं असं म्हणायला हरकत नाही. यावर अजून विचार करायला नक्कीच वाव आहे.